तर हे बघा, इकडं मस्त आंबाड्याची भाजी आणलेली आहे. महालक्ष्मीला आंबाड्याच्या भाजीचं जास्त महत्त्व आहे. आणि भेंडी पण आणलेली आहे. म्हणजे भरपूर सामान आणलेलं आहे, ते सध्या फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. आणि इकडं माझा स्वयंपाक चालू झाला आता. आता पहिले तर पुरणापासून सुरुवात केली. आता मी डाळ टाकली दोन्ही कुकरमध्ये, अर्धा अर्धा किलो डाळ टाकलेली आहे. तर आता दोन्ही कुकर लावून दिले की मस्त डाळ शिजते. आणि आता महालक्ष्मीचं जेवण होईपर्यंत आम्हाला दोघायला उपवास धरायचा आहे, तर साबुदाणा भिजू घालायचा आहे. अजून देवपूजा बाकी, आता देवपूजा करून घेऊ एकदा. आणि इकडे आजीबाई आलेले आहेत महालक्ष्मी बघायला आता. हे बघा, आणि आमचं मोठं पिल्लू पण उठलंय. काय खातं बाई? मोठं पिल्लू काय खातं? पप्पाच्या हातानं सेवा चालली आता. बापरे. आणि इकडे आजी आलेले आहे महालक्ष्मी बघायला.
आई आहे का?
नाही, शूटिंग चालू आहे.
चांगलं आहे का?
खास बसेल.
तर हे बघा, मस्त अशी स्वयंपाकाची तयारी चालू आहे. मस्त आंबाड्याची भाजी, कोथिंबीर निसली आणि तिकडं पण पुरण पण शिजत आलं. आईनं असा भरपूर लसूण निसलेला आहे आणि मस्त शेंगा आहे गवारीच्या, बघा किती छान दिसत आहे. आणि हे बघा, आत्तू आली आता आणि आत्तू मस्त तनूला घेऊन बसलेले आहेत. आणि तनू पण बघा, दोघी पण सारख्या दिसत आहेत. दोघी ढवळ्या ढवळ्या पटक कापसावानीच दिसत आहेत. हाय ना बाई? आणि इकडे भरपूर महालक्ष्मी बघायला चिल्लर पार्टी आलेली आहे बघा. आणि इकडे दादू पण आलेला आहे. आता किती वाजले? 11 वाजले असेल. आता स्वयंपाकाला लागायचं आहे. हा, 10:45 वाजलेत. आणि चिकू बघा कशी गरीबवाणी बसती हो बाई. <laughs> आईचं काम चाललेलं, लसूण निसायचं, अजून आंघोळी बाकी आईच्या, आमच्या झाल्या. तर चला आता बाकीच्या स्वयंपाकाला लागला. तू काय बघती माझ्याकडं ग? हा?
मग काय करते?
काय करते मी?
मग काय बोलते?
आ बाई. हा, छान आहे. काय करताय? कळत नाही कुठं कुठं ठेवा आहे ना. इकडं मस्त भाजीपाला ठेवला आणि हे धन ठेवलंय. आता इथं नवीन मस्त धन उगवलं होतं. आणि इकडे ताईनं रास आणि फळं आणले होते. आणि आईचं चालू आहे सफरचंद ठेवायचं काम. आईला काय सुधारण नाही कुठं ठेवा. आणि आपली इकडं मस्त दोन माणसं फोन बघायला. यांना फक्त आज एवढंच काम आहे. तसं काम नाही म्हणा, भरपूर काम करून आले. सगळं सामान आम्हाला आणून दिलं. फुलाचे झाडं, ते आपलं फुलाच्या माळी आणल्या महालक्ष्मी आरतीच्या टायमाला. आणि ताईचं चालू आहे इकडं स्वयंपाक.
आ बाई.
पाणी दे ना, माहित दादा गॅस.
बरं बरं देते. हा, काय करताय ते?
ही भाजी टाकते ना, मिक्स भाजी.
आता कढी झाली आणि आमटी पण झाली, पुरण पण झालंय. आता फक्त काय बाकी आहे?
खीर आणि भाजी.
खीर आणि भजे. चला मग करून घेऊ पटपट. पसारा आता भरपूर पांगलाय. आजी जीवला पाणी द्यायचं माझ्या. पुरणाचे 16 आणि कणकेचे 16. इकडं भजे पापड सगळं झालेलं आहे रेडी. आणि 4:45 वाजले आता. आता थोडंसं आम्हाला नाही का तनूला नवीन ड्रेस आणायचा आहे, तर तिकडं जायचं आहे नवीन ड्रेस आणायला. आता फास्टमध्ये घेऊन येतो कारण पूजाचं टायमिंग आहे. तर आता पूजाचं टायमिंग आहे, तर मस्त इकडं आई रांगोळ काढते ना. आता सकाळची रांगोळ काही मोडली नाही, हीच राहू देणार आहे इथं. भरपूर टाईम झाला. आईचं चालू इकडे झाडझूड आणि ताई मेकअप करताय ना. आजचं क्रेडिट सगळं ताईला जातंय स्वयंपाकाचं. मी फक्त हाताखाली केलं, जे लागलं ते दिलं, ताईनंच केलं सगळं स्वयंपाक.
टेस्ट करायला कोण येणार आहे?
हां, टेस्ट करायला कोण येणार आहे?
कोण येणार? कोण येणार टेस्ट करायला? तनुला सांगू आपण बाई.
तर मस्त फ्रेश झालेलो आहेत आता आम्ही, म्हणजे आमचा स्वयंपाक पूर्ण झाला. आ हो, पप्पाला बहीण नाही, मम्माला पण बहीण नाही, त्याच्यामुळे तिनं नाही का आत्तू म्हणायचं सोडून दिलं आणि ती आज जसं आत्तू आलायत ना तसं मावशीच म्हणतीये, पण जाऊ दे काय का होईना म्हणतीये. तर आम्हाला जायचंय आमच्या तनूला ड्रेस आणायसाठी, तर आम्ही पटकन स्वयंपाक करून घेतला पटकन, म्हणजे तरी 4:45 वाजलेत आता. तर तनूला आता नवीन ड्रेस आणायला जायचंय. हां हां, आणि तनूला ड्रेस आणायचा आहे आलो, कारण पूजाची तयारी करायची अजून. तिथून आल्यावर दिवे वगैरे लावायचे आहेत. तर तोपर्यंत आम्ही जाऊन येतो. बाहेर पाऊस चालू आहे, आईची चालू आहे झाडझूड. आई आम्ही येऊस तर रांगोळ काढणार आहे. तर मस्त फ्रेश दिसतोय आता, असं वाटणारच नाही कोणी स्वयंपाक केला का नाही आम्ही. पण मग मी काही स्वयंपाक केला नाही, मी फक्त जे लागलं तेच दिलं. आजचा सगळा बरं बरं.
हे बघा या दोघी कशा बसल्या, मोटू पतलू.
नणंद भावजाईची जोडी.
एक मोटू एक पतलू आहे. काय झालं, लय आरामात बसले सध्याला.
आज ना आमचा स्वयंपाक झालाय.
झालं?
हो.
मग आम्हाला जेवायला कोण वाढलं?
अजून पूजा करायची बाकी आहे, पण जायचंय म्हटलं मग 2 मिनिटं बसावं.
हो का? कुठं चालले आता?
तनुला ड्रेस आणायचा आहे नवीन.
बापरे.
आज तू घेणार.
हो, 4 महिने बाद.
हे सकाळपासून चाललंय असं.
नाही, सॉरी.
आज तर पहिल्यांदा आले तर मग पाहिजे ना काही ना काहीतरी.
तर चला मग येतो आम्ही आता जाऊन. तुम्ही तोवर करा काय फ्रेश व्हा, काही नका करू, तनूला फ्रेश
चाल. हा, चालतं धर.
तनुला सांभाळा.
बाय.
हा,
चलो.
फोन नाही लागत का? फोन घेऊन जा.
हे बघा आई, बघा काय आणलं आम्ही.
ड्रेस ना.
खोलून बघा.
तिथंच का?
ये
इकडं बसा ना.
आहे ते करा.
हा, हे पोत, हा हे नाश्ता प्लेट.
ते ते पोते.
हा आ
होय दीपाली, तिथंच का? इकडं बसून नाही का?
हा या ना घरात आई.
बाई फया कान दे बरं, नको देऊ भैया.
<laughs> जिगूच येतो आत्तू ना दोघीला बी आणले.
हा, पावती दिला असेल.
हा
हा ना, ते
बाई, हो का?
तिथूनच आणला.
सेम आहे बाई दोन्ही बी.
सारखेच बाई, सारखेच आहे.
जिगूच्या अंगातला आणि तो सारखाच आहे, फक्त कलर चेंज आहे.
हे कोणाचे?
तिथूनच आहे आणि हातानच आहे.
याला काय म्हणतात? डंगरीच ना, डंगरी ड्रेस.
हा डंगरी. हे कलर चेंज आणला आता.
मस्त आहे. हा हा, भारी आलं.
ती म्हणे हिला नाही
जिगूला निळा होता ना,
हा हा.
घेतला तसा.
हिला अजून घेतला नाही म्हणलं तर.
हम्म हम्म.
या असं फ्रॉकच पाहिला होता,
हा.
आणि हे ब्लाऊज पीस आणले.
पण ती म्हणे हिला फ्रॉकच नाही.
हम्म.
छान आहे ना, चांगलं वाटतंय आई.
चांगलं चांगलं आहे ना.
पण मी म्हणलं तुम्ही म्हणता वटवट यायचं तर तसं काही हो.
जाऊन दे, घेऊन येतो असं.
हा बदलून आण.
ती म्हणते मला होतं नाही एवढं उरतं त्याच्यात.
हे राहते इकडून राहते का दोघीचे?
हे बघा, छापे मारणं चालू आहे हाताचे. कुंकवाचे मारून झालेले आहे, आता हळदीचे चालू आहे.
पूजाची तयारी.
हा, इकडं पूजेची बी तयारी चालू आहे. हे बघा, इकडं ताटामध्ये हार, फुलं, आणखीन काय म्हणते, दुर्वा, अगरबत्ती, दिवे सगळं आणून ठेवलेलं आहे. गजरे तर लावलेले आहे आपण. <laughs> आणि हे बघा, हाताचे ठसे पण उमटून झालेले. तर चला आपण लवकर आता आवरून घेऊ आणि आरती करायचा टाइम पण होत आहे. फुलं हार घालून घेऊया. हाय ना दीपाली? हा.
तर हे बघा मैत्रिणी, सगळी तयारी झालेली आणि आई आणि तिकडं ताई आवरतायत, गन पावडर करतायत ते बघा. आणि इकडं सगळेजण रेडी आहेत, आता आरती करायची आहे. फुलं हार माळ सगळं
झाली का?
नाही,
नाही ना,
बरोबर आली वाण टायमवर.
हा बरोबर आली ती.
आरती घ्यायलाच कोण नव्हतं.
हो का बाई, माझ्या हातात आहे का?
घ्यायला म्हणजे आम्हाला येत नाही ना आरती.
हा बस झालं लगेच.
म्हणायला कोण नव्हतं म्हणायला.
ते घ्यायला कोण नव्हतं. ते दे बरं.
बाई
बकेट दे बरं. थोडं स्टॉप कर जरा.
अगं बाई, मी मध्ये आले करू. मी कट कर का?
तुम्हाला व्हायरल करतो, थांबा जरा. तुम्हाला व्हायरल.
रे बघा, हार वगैरे सगळं घालून झालेलं आहे, दुर्वा ठेवलेले आहे आणि आता दिवे लावण्याची तयारी चालू आहे ना.
हा ना.
तर आरती करून झालेली आहे आपली आणि आता त्यांना ताट वाढायचे आणि मग थोडा वेळ आपण बाहेर बसणार आहे. हे बघा, दीपाली दर्शन घेते. सगळ्यांचं दर्शन झालेलं आहे, मला पण घ्यायचं आहे. हे बघा ताई, मावशी आणि इकडं पिल्लू बघा कसं झोपलेलं आहे आपलं.
आता
हां.
चला, आता ताट आणून मांडू जेवायचे.
ठीक आहे. काय करते तू? हा ड्रेस कोणी घेतला तुला? अरे आते आहे ती, मावशी नाहीये. कोण आहे?
बाई, आत्याने घेतला म्हणा माझ्या.
कसं वाटलं तुम्हाला आमच्या महालक्ष्मी गौराई? आहे की नाही?
हा. कसं वाटलं सांगा म्हणा आम्हाला कमेंट करून.
भारी दिसतंय. कमेंटमध्ये नक्की सांगा. आता त्यांना ताटं भरणं चालू आहे, जेवण करतील ते आता. ही पाही गौराई कशी झोपली आमची. ही छोटी छोटी गौराई आहे, 4 महिने पण नाही झाले आणखीन, आहे ना?
हे 4 तारखेला 4 महिने.
हे 13 तारखेला 4 महिने दिले. तिच्या आजीच्या मांडीवर बसलेली, मस्तपैकी झोपलेली आहे.
लय हुशार आहे, हुशार आहे सोनं. झोपत आली, रडत होती.
हा, मी झोप घातलं ना तिला.
कसं पडत.
हे बघा, महालक्ष्मी माताला जेवायला आणलेलं आहे. हे गणपती बाप्पाचं ताट आहे.
हे
हे महालक्ष्मी माताचं आहे. हा.
पाणी आणते मी.
हा, आण.
काकू ही डबल आली. तिथं बस. बस वरती बस. पडशील ती.
ठेवलं का? हे बघा, गणपती बाप्पाला ठेवलंय जेवायला. आता पाणी आणून ठेवणार आहे.
<laughs> हुशार झाली बाई. त्याची मुली मागते बाई, तर मग खाय ना बाई. खाय खाय खाय.
कोणी पापड घ्या, कोणी कुरडई घ्या.
गणपती बाप्पाला बी द्या थोडं. गणपती बाप्पाला.
झाडे.
झालं.
सजावट पडतच राहते.
मागच्या वेळेस हे काही लावलं
हा, गणपती बाप्पाला दे ना.
काय ते?
हे साधे पोळी भाजी.
हेच पाठीमागचंच होतं ना.
तेच होतं ना.
हा, हेच लागलं मागच्या वेळेस.
प्रत्येक वर्षी सिम्पलच आहे आपलं. त्या लाइटिंगमुळं पूर्ण हे दबलं होतं लगेच.
काय ला मला द्या, त्याला लय आवडतं ते फोन. बाई, काय केलं त्याला? कलर चालू.
स्वरा.
बहिणी बहिणी सेम घेत्या. दिवा नाही का तिथं एक?
कुठं आहे ना तिकडं ठेवलेलं.
या समय नाही तेल टाकायला.
चला, आता ते जेवण करते बाहेर.
सगळं हे समय तेल टाकलं आले काय समय तेल टाक.
गडबडच चाललंय आता. महालक्ष्मी जेवण करतायत तर आम्ही बाहेर बसलो दरवाजाला. हे माणसं बसले मधामध्ये आणि आमचे पिल्ल पण बाहेर आलं.
फिरायला जायचं.
आणि मस्त बघा, आतू आणि भाचीची कशा दिसतायत.
आम्ही मॅच झालो, मॅचिंग मॅचिंग.
<laughs> आणि हे बघा, सगळे लाईनीशीर बसलेले इथे.
नाही नाही, 2च मिनिटं.
हे बघा, आता जेवणाची तयारी चालू झालेली आहे. ताई स्वयंपाक करते आणि दीपाली वाढते. इकडं वहिनी पण वाढते, पण त्यांना व्हिडिओ द्यायची लई लाज वाटते, त्याच्यामुळे त्यांच्यावर चेहऱ्यावर घेत नाही आपण. हे बघा, काय आहे? कढी ना? कढी.
ही भाज्या पण टाकायच्या थोडं थोडं.
चला, आता आपण मस्तपैकी जेवायला बसणार आहे सगळे सगळे.
बघा, सगळेजण जेवायला बसलेले आहेत आता आणि सगळ्यांचे जेवण झाले. आम्ही दोघे जण सवासणी. आता चेहरे तर नाही दाखवू शकत, पण मागच्या कॅमेऱ्यात सगळेजण दाखवते. तुमचं तोंड नाही दाखवतो, टेन्शन घ्या. तुमचं तोंड कट मारलं वरून. सगळं आहे, खीर, आमटी, कढी, कोरडी भाजी, भात, वरण, पापडी. या जेवायला. आईच्या चालू मस्त इकडे गरम गरम पोळ्या बनीन आणि आमच्या सगळ्यांचे जेवण चालू आहे. इकडे ताई बसलेले जेवायला आणि इकडं मी पण जेवण करते. आता मी तर नाही दाखवू शकत तुम्हाला, मी मागचं. हा हा, हे आमचं केतन बसलेलं आहे जेवायला. कर केतन, हाय.
नमस्ते.
हा, हे बघा, नमस्ते.
खाते, तुळे पण खाते.
हा, सगळं खा हा.
हा, सगळं पण खाते.
हा.
ये जेवाया.
तर चला मग, भेटूया आता लवकरच दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आता इथंच हा व्हिडिओ संपतोय आता.
ट्रेनिंग साठी पाठवून दिलं त्याला.
बाय.